पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी तहसील कार्यालयात वंचीतचे ठिय्या आंदोलन. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी माननीय तहसीलदार यांच्या दालनात वंचित बहुजन आघाडीने केले ठिय्या आंदोलन. या आंदोलनात बावीस जुलै रोजी झालेल्या महापुरात शेतकऱ्यांची शेती पूर्णतः खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना वर्ष उलटूनही आर्थिक मदत मिळाली नाही, त्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जळगांव जामोद तालुक्यात गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे पिकाचे अतोनात नुकसान झाले. गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी आणि दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मदत देण्याचे शासनाने आश्वासन दिले होते, परंतु आज पावतो शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले नाही. त्या शेतकऱ्यांना सात दिवसाच्या आत अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात यावे आणि ई पीक पाहणीची अट शिथिल करण्यात यावी. तसेच बावीस जुलै दोन हजार तेवीसमध्ये सानुग्रह निधीमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यावर चौकशी करून कार्यवाही करावी. या मागण्यांसाठी बहुसंख्य पूरग्रस्त शेतकरी व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या आंदोलनात सहभागी होते. या आंदोलनामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांनी सर्व मागण्या सात दिवसात मार्गी लावून असे लेखी आश्वस्त केले. त्यानंतर आंदोलनात सहभागी असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी ठिय्या आंदोलन स्थगित केले. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर सतीश शिरेकार, अरुण पारवे, सुनील बोदळे, रतन नाईक, प्रकाश भिसे, अनिल राणीत, आझम कुरेशी, प्रशांत अवसरमोल, विजय सातव, संतोष पवार, विजय तायडे, गुलाबराव आठवले, अमोल तायडे, रणजित डोंगरदिवे, आनंद गवई, रोशन तायडे, भागवत पारसकर, योगेश मासाळ, वासुदेव तायडे, अरुण उगले आदी उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेतकरी पूरग्रस्त नुकसानग्रस्त नागरिकांच्या मागण्यांसाठी व बावीस फेब्रुवारी रोजी झालेल्या गारपिटी संदर्भात ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात आणि ई पीक पाहणीची जे अट आहे हे रद्द रद्द करण्यासाठी, तसेच बावीस जुलै रोजी झालेल्या महापुरामुळे ज्या शेतकऱ्यांची शेती पूर्णतः खरडून गेली, ज्या शेतकऱ्यांचे घरं वाहून गेले, परंतु अद्यापही त्यांना एक रुपयाची सुद्धा या शासनाकडून मदत दिली गेली नाही. त्यांना मदत मिळण्यासाठी व शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय जळगांव जामोद येथे शेतकऱ्यांच्या वतीने, पूरग्रस्तांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले होते. त्यात आम्हाला आज तहसीलदार यांनी आश्वस्त केले की लवकरात लवकर तुमच्या या मागण्या आम्ही तात्काळ येणाऱ्या काही दिवसातच मान्य करून जे पूरग्रस्त वंचित नागरिक होते त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही पूर्णतः कटिबद्ध आहोत आणि लवकरात लवकर त्यांना न्याय देऊ.
दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असंख्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित तहसीलदार यांना प्रमुख मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले होते. त्या मागण्या म्हणजे बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जो पूरग्रस्त सदृश परिस्थिती होती, त्या परिस्थितीमध्ये असंख्य शेतकऱ्यांची शेत जमीन खरडून गेली आणि त्या शेत जमीन खरडून गेल्यानंतर पाहणी झाली असता अजून त्याची नुकसान भरपाई लाभार्थ्यांना मिळालेली नाही. तसेच गारपिटीचा विषय आहे. फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जी गारपीट झाली त्या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली असता अजूनही त्यांची नुकसान मोबदला जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. पन्नास हजारपर्यंतचा मोबदला मिळाला, पन्नास हजारवरील जी रक्कम आहे त्यांची ते परत फेर तपासणी करून टाकल्याचे त्यांनी आश्वासन दिले. त्यानंतर दुसरा जो अजून मुद्दा आहे की ई पीक पाहणीचा, शेतकऱ्यांना ई पीनी ई पी जे नुकसान झाले असते त्या दरम्यान ई पी पाहण्यासाठी बऱ्याचशा अडचणी जातात. त्यासाठी तहसीलदार यांनी आम्हाला आश्वस्त केले की आता यानंतर तलाठीसुद्धा येऊन पाहणी करतील. तसेच जे गेल्या.